शेतकरी बंधूंनो, आज बुधवार 14 मे 2025. महाराष्ट्रात हळदीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे हळदीला 1850 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,600 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,700 रुपये. पुढील बाजार समिती आहे जिंतूर. आवक आलेली आहे हळदीला 351 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,700 रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे 1200 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,115 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,865 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,500 रुपये. पुढील बाजार समिती भोकर. आवक आलेली आहे 8 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,750 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,062 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 11,375 रुपये. पुढील बाजार समिती आहे लोहा. आवक आलेली आहे 45 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,900 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,680 रुपये. पुढील बाजार समिती आहे लोणार. आवक आलेली आहे 910 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,375 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,987 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,600 रुपये. पुढील बाजार समिती वसमत कुरुंदा. आवक आलेली आहे 607 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,252 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,500 रुपये. पुढील बाजार समिती जिंतूर. आवक आलेली आहे 42 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 10,600 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,500 रुपये. पुढील बाजार समिती लोहा. आवक आलेली आहे 20 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,455 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,011 रुपये.